हाय, पुन्हा shubhangi Udesh. आत्तापर्यंत ज्या काही वस्तू दाखवल्या मी आधीच्या पण व्हिडिओमध्ये किंवा या पण, त्या वस्तू कोणी ना कोणी मला दिलेल्या आहेत, ॲज अ गिफ्ट म्हणून आलेल्या आहेत किंवा त्यांना त्या वस्तू त्यांच्या घरात अशाच पडलेल्या होत्या त्या मला त्यांनी दिलेल्या आहेत. तर त्या बघून तुम्हाला असं वाटत असेल, अरे हिचं पूर्ण घरामध्ये तर काही दुसऱ्यांकडून आलेल्या वस्तू आहेत, तर हिचं स्वतःचं आहे की नाही काहीतरी. पण तसं नाही आहे. आम्हीही काही गोष्टी घेतल्या, म्हणजे आमच्या घरात आम्ही घेतलेली जी स्वतःहून घेतलेली जी पहिली गो वस्तू जी आहे ही सेटी आहे. तर हिची गोष्ट अशी आहे की एक वेळेला आम्ही कालाघोडा फेस्टिवलला आम्ही गेलो होतो आणि तिथून फिरून झाल्याच्या नंतर तिथेच fab india होतं, तिथे आम्ही गेलो. तर तिथे ना असे पेटारेसारखे लावलेले होते. तर मी आणि Udesh आम्ही असंच बोलत होतो की उदेशच्या आजीकडे पण आणि माझ्या आजीकडे पण जुने धान्याचे ना पेटारे असायचे की ज्याच्यामध्ये धान्य वगैरे असायचे, लाकडी पेटारे असायचे. तर मी आणि Udesh म्हणते अरे म्हणजे मी माझ्या आजीला कामातली आई म्हणायची आणि Udesh त्याच्या आईला वाडातली आई म्हणतात, कारण त्या सेंट जॉर्जला काम करायच्या दोघी जणी. म्हणून आमची म्हणजे आज आजींना म्हणजे बोलतात ना, आजी न म्हणता मी माझ्या आजीला कामातली आई म्हणायची आणि Udesh त्याच्या आईला आजीला वाडातली आई, कारण वाड वॉर्डमध्ये काम करायची म्हणून. तर ह्या दोघींकडे पण म्हणजे जुने जे लोक होते त्यांच्याकडे मोस्टली घरामध्ये ना अशा मोठ्या मोठ्या पेटे पेट्या असायच्या लाकडाच्या, ज्याच्यामध्ये धान्य वगैरे साठवायचं आहे. तर आम्हाला ती दोघांची पण ती एक आठवण होती. तर म्हटलं आपण हे घेऊया. पण आणि Udesh हे पण म्हणाला अरे पण ह्याला जर बसण्यासारखं असं काही असतं तर किती छान झालं असतं. आणि ते बघता म्हणजे त्या fab Indiaमध्ये जे फर्निचर आम्ही बघत होतो ती ब तो विषय आमचा चाललेलाच होता. आणि पुढे जाऊन बघितलं तर तिथे हे आम्हाला ही सेटी ही baithak दिसली जी खुर्चीसारखी आहे आणि हिला स्टोरेज सुट सुद्धा आहे. तर म्हणजे जेव्हा मी बघितलं आणि ह्या बघा हे असं स्टोरेज आहे जे जुन्या पेट्या असायच्या धान्याच्या तसंच आहे हे. तर मग आम्ही त्याच वेळेला निर्णय घेतला की आपण ही विकत घेऊया. म्हणजे हे दोघांच्या आवडीला एकदम पूरक ठरलेली ही की जुन्या लोकांची आठवण पण आणि नवीनची सांगड म्हणता ना, जुन्या नवा नव्या नवीन याची ही सांगड असलेली ही सेटी मग आम्ही विकत घेतली. हे आम्ही घेतलेलं पहिली वस्तू किंवा पहिलं फर्निचर जे माझ्या घरात आलेलं आहे. आणि ह्या फ्रेमबद्दल, ही फ्रेम मला सरितानेच दिलेली आहे. याच्यामध्ये आमच्या फोटोंचं पूर्ण कोलाज वगैरे आहे आणि ही फ्रेम वॉलला वगैरे लावण्यापेक्षा ती या बैठकीबरोबर छान जाते, कारण ह्याचा कलर वगैरे मॅच होतोय आणि याच्याबरोबर ती फार सुंदर जाते. म्हणजे वॉलला लावण्यापेक्षा इथेही त्याची बेटर पोझिशन आहे किंवा परफेक्ट पोझिशन आहे असं मला वाटलं आणि मी यालाही अटॅच केली. तर अशी ही baithak आणि अशी ही फ्रेम.
आपल्या सगळ्यांनाच झोपाळ्याचं फार आकर्षण असतं, कारण लहानपणी भरपूर खेळलेलं असतं. तसं झोपाळ्याची मलाही फार आवड होती लहानपणापासून, एक असावा झोपाळा आपल्या घरी असावा. पण ही आता मुंबईची घरं ही छोटी छोटी असल्याकारणाने ते छंद किंवा ती आवड आपण छोट्या छोट्या घरांमध्ये करू शकत नाही. पण मी ते एनी how manage केलं. जो म्हणू शकतो की छोट्या मोठ्या गोष्टींना आम्ही बिंदू जो कार्पेंटर आहे आमचा त्याच्याकडून भरपूर अशा गोष्टी करून घेतलेल्या आहेत. त्याच्यामधूनच हे त्यांनी मला बनवून दिलं, म्हणजे मला जसं हवं होतं तसंच त्यांनी बनवून घेतलं दिलं. हे पूर्ण लाकडाचं आहे, सागवानी लाकडाचं हे आहे आणि त्यांनी फार छान प्रकार हे बनवलं आणि मी ते घरी लावलेलं आहे. बसलं की अगदी आपण बालपणात जातो म्हणूया, लहान होतो जस तसं हे मी माझा शौक म्हणा किंवा माझी सुप्त इच्छा म्हणा ती अशा रीतीने मी पूर्ण केली. माझ्या घरामध्ये मी हा झोपाळा लावला आणि तो असा वेताचा वगैरे नाही, प्रॉपर लाकडाचा असा कड्यांचा बनवून घेतला आणि लावला. तर हा एक झोपाळा आहे. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर हे जी खाट आहे ही कॉट पण म्हणजे ह्या जुन्या ज्या असतात ह्या म्हणजे चिंदीची क कॉट आहे. जरी साधी आणि म्हणायला गेले एवढी महाग पण नाही आहे ही. ही मग ही पण मी ऑनलाईनच मागवली. जयपूरमध्ये हिमांशू म्हणून मुलगा आहे, त्याच्याकडे म्हणजे त्याचा कॉन्टॅक्ट नंबर मी मिळवला आणि त्याच्याकडून या वस्तू, हे दोन मोडे आणि ही कॉट ही मी मागवून घेतली. ही सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजे ह्या दोन उशा, म्हणजे जे कोणी माझ्या घरी येतं तर त्यांना ह्या दोन, आतमध्ये पण एक आहे, ह्या ज्या मोठ्या मोठ्याल्या उशा आहेत त्या आवडतात. तर यांचं स्टोरी असं आहे की मला फार सवय आहे की माहिती नाही म्हणजे सगळीकडे असतात तसे आपले एअरप्लेनचे वगैरे जी cutlery असते ते रस्त्यावरती बघा घेऊन बसतात त्यांच्या. तर ह्या त्या ज्या वस्तू असतात ना त्या फ्लाईटमधले ज्या वापरल्या जातात ना अतिशय चांगल्या क्वालिटीच्या त्या वस्तू असतात. म्हणजे त्याच्यामध्ये चमचे, बशा आणि मला फार सवय आहे की असे जे विकणारे असतात मोस्टली स्ट्रीटवरती असतात. आणि एक दादरला ब्रिज आहे आपला फुल मार्केटच्या इथे जो असा उतरता ब्रिज आहे ना तिथे ते काका नेहमी बसायचे. आता बसतात पण नाही बसतात कल्पना नाही मला, पण मी दादरला सपोज गेली ना तर मी त्यांना नेहमी शोधायची आणि त्यांच्याकडे ना मला अशा भरपूर साऱ्या गोष्टी मिळालेल्या आहेत. मी भरपूर सारे काटे, चमचे, बशा, परत नॅपकिन्स, डॉक्युमेंट्स ठेवतात ना त्यांचे पाउचेस, भरपूर सारे, म्हणजे त्या गोष्टी तर मी शोधून शोधून विकत घेतलेल्या आहेत. आणि असंच करताना मला त्यामध्ये दोन मोठाली या साईजचे दोन पिलो कवर मला मिळाले आणि ते त्या पिलो कवर घेतल्याच्या नंतर मग त्या साईजच्या मी दोन उशा बनवून घेतल्या.
तर त्याच्यामधल्या ही एक उशी आहे आणि एक आतमध्ये उशी आहे. हां, तरी बघा हे जे मी चमचे म्हणजे त्यांच्याकडून घेतलेले आहेत, भले हे मी स्ट्रीटवरून घेतलेलं आहे पण ह्याची क्वालिटी एकदम ए वन आहे. म्हणजे हे स्टील पण प्युअर स्टील आहे. शिवाय माझ्याकडे हां या बशा बघा, ह्याचं शेप आणि क्वालिटी या बशा. तर अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत ना, मी अगदी म्हणजे शोधत असायची की असे विकणारे लोक कुठे मिळत आहेत वगैरे. भले ते स्ट्रीटवरून घेतलेलं आहे पण अतिशय चांगल्या क्वालिटीचे ते cutlery आहे. मला नेहमी असं वाटतं की आपण मातीतली माणसं आहोत, तर आपण मातीशी जितकं म्हणजे मी तरी प्रयत्न केला मातीशी निसर्गाशी जेवढं जास्त जवळ जाता येईल तेवढं जाण्याचा मी प्रयत्न केला. मी माझ्या घरामध्ये तशा गोष्टी ठेवल्या आणि अजूनही प्रयत्न तो तसा चालू आहे की जेवढं म्हणून हो माझ्याकडून होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला. त्याच ह्याच्यामध्ये अशा काही वस्तू दिसल्या मला किंवा कोणाकडे कोणी मला दिल्या तर मी पटकन त्या घेण्याचा म्हणजे घेण्या घेतलेल्या आहेत आणि अशा कधी गोष्टी दिसल्या तर विकतसुद्धा घेतलेल्या आहेत. तर त्यामधूनच मग मी हे ना मातीची ग्ला ग्लासं घेतली, हे कप घेतले आणि हे मला माझी मैत्रीण शोभना हिने दिलेलं आहे. चायनीज हे बॉटल आहे. ही ती म्हणजे ह्याच्यामध्ये वाईन वगैरे होती, ती वाईन संपल्याच्या नंतर तिने मला हे दिलं. हे अशा प्रकारे आहे, याच्यावरती हे छोटा कप आहे आणि याच्यामध्ये म्हणजे आपण पातळ पदार्थ किंवा पेय म्हणू शकतो ते ठेवू शकतो. आणि याच्यामध्ये मी माझा काढा ठेवलेला आहे, तो मी काढा हे याच्यामधून मी घेते. तर म्हणजे रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये मी वापरते त्या गोष्टी. हे सूप पण आहे, हे सूप पण मी वापरते. याच्यामध्ये म्हणजे जेव्हा शेंगदाणे वगैरे भाजले भिजले की मग त्याम ते पाखडण्यासाठी मला याचा उपयोग होतो. आणि हे छोटंसंच आहे पण हे पण मी उपयोगात आणलेलं आहे. तर जेवढं म्हणून जुन्या पिढींच्या ज्या गोष्टी आहेत, वस्तू आहेत, युटेन्सिल्स, त्याच एकंदरीत त्या मी वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि वापरते. आणि मी वापरते तसं दुसरे कोणी वापरायला लागलं तर आणि चांगली गोष्ट आहे. आणि ह्या गोष्टींना म्हणायला गेलं ना एक सौंदर्य आहे, म्हणजे या गोष्टीने आपल्या घराची शोभाच वाढते. ब बघू शकता जशी पितळेची भांडी पण मी आधी दाखवली, मातीची भांडी एक बघताना ना आपल्याला एक काम डाऊन करतात ह्या गोष्टी. जुन्या गोष्टी आहेत ना, सगळ्यांना आधीच्या पिढीचा वारसा आलेलाच आहे. आधीच्या पिढींनी वापरलेल्या ह्या गोष्टी आहेत, कसं आपण म्युझियममध्ये पण बघतोय. आणि त्या गोष्टी जर जेव्हा कोणी कोणी माझ्या घरी येतं आणि बघतं ना तर त्यांनाही फार ते आवडतं. इथे आल्यावरती सगळे म्हणजे माझा आणि उदेशचा अनुभव असा आहे की घरामध्ये जो कोणी माझ्या एंटर करताना तो असा एकदम वोकल होऊन जातो, तो म्हणजे शांत बसू शकत नाही किंवा मनातलं जे आहे ना बडबडून बोलायला लागतो.
या घराचं वाईबच तसं आहे की एवढी पॉझिटिव्हिटी आहे या घरामध्ये की छोट्या छोट्या, आणि ती पॉझिटिव्हिटी एक एका दिवसात आलेली नाही आहे. हळूहळू मी सग जेवढं आहे माझ्याने जेवढं होईल तेवढं छानपैकी एक कोपरा न कोपरा सजवण्याचा प्रयत्न केला. आणि या घरामध्ये माझं आणि उदेशचं तेच होतं, कोणी आलं ना की त्याला एकदम प्रसन्न वाटलं पाहिजे आणि तसा अनुभव त्यांना येतो. ते म्हणतात पण की तुमच्या घरामध्ये आल्यावरती ना फार मोकळं मोकळं वाटतं आणि फार छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर मला असं वाटतं ही मोठी दाद आहे आमच्यासाठी, माझ्यासाठी आणि उदेशसाठी की इथे आलेला प्रत्येक माणूस हा म्हणजे खुश होऊनच जातो. तर असं हे माझं घर.